ओबीसी बांधवाच्या मतावर तुम्ही आमदार झाला नाही का? अहो मग कधीतरी ओबीसी बांधवाला तुमची मतं देऊन करा ना आमदार, करा ना खासदार, आणि नका शिरू तुम्ही ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या भानगडीमध्ये. अहो काय हे आमचं छोटस आरक्षण ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेमधलं आरक्षण आहे, हे आरक्षण तुम्हाला पाहवत नाहीये. ह्या आरक्षणामध्ये तुम्ही कुणबीच्या माध्यमातून घुसू पाहताय का, कशासाठी? अहो तुम्ही आमदार, तुम्ही खासदार, तुमचे साखर कारखाने, तुमच्या तुमचे कॉलेज, तुमच्या शिक्षण संस्था, तुमच्या बँका, एवढं सगळं तुमच्याकडे असताना देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते दिलेलं संविधानातलं जे आरक्षण आहे आमचं ओबीसीचं, मराठा समाजाला जी मराठा समाजाची आरक्षणाची मागणी आहे त्यासाठी आम्ही सुद्धा सकल ओबीसी मराठा मोर्चे काढले होते. त्यावेळेला संपूर्ण ओबीसी समाज खांद्याला खांदा लावून त्या मेळाव्यामध्ये हजर राहायचा. कोण पाणी वाटायचं, कोण नाश्ता द्यायचं, मुस्लिम समाजासह सगळा आमचा समाज बांधव त्या ठिकाणी जात होता. ज्या वेळेला त्यांची मागणी होती मुलांच्या शिक्षणासाठी त्यावेळेला आम्ही ती मान्य केली होती, आम्ही त्यांच्या बरोबर होतो. परंतु तुम्ही आता सांगून सवरून म्हणताय की ओबीसीतलंच आरक्षण पाहिजे आम्हाला दिलं तर. अरे का रे बाबांनो, कशासाठी, का तुमच्या पोटात दुखतंय? माझा ओबीसी कुठंतरी एखादा नगरसेवक दिसतोय, एखादा सरपंच दिसतोय, एखादा ग्रामपंचायत सदस्य दिसतोय, एखादा महापौर दिसतोय, एखादा जिल्हा परिषदेचा सदस्य दिसतोय, ह्यात सुद्धा तुम्ही वाटणी करू पाहताय. हे अत्यंत चुकीची मागणी आहे. जी तुमची मागणी आहे दहा टक्के पन्नास टक्क्याच्या वरचं जे आरक्षण आहे ते तुम्हाला देण्यासाठी आजही तुमच्या बरोबर आम्ही आहोत. तुम्ही आम्ही दुश्मन नाही. तुम्ही तुमची मागणी शासन दरबारी करत आहात, आम्ही आमची ओबीसीची हक्काची लढाई आम्ही लढत आहोत आणि ती आम्ही शेवटपर्यंत लढणार. हा आमचा ओबीसीचा हक्क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, तो कुणीही घेऊ शकत नाही. परंतु तुम्ही शंभर टक्के सांगून सवरून घुसखोरी केलेली आहे आणि हे जे पासष्ट पासष्ट लाख कुणबी माध्यमातून जे दाखले काढलेले आहेत, डुप्लिकेट दाखले काढलेले आहेत, याची चौकशी झाली पाहिजे, ते संपूर्ण दाखले रद्द झाले पाहिजेत. आणि जो तुम्ही जी आर काढायचा घाट घातलेला आहे सगळ्या सोयऱ्यांचा, ते सुद्धा कदापिही होणं शक्य नाही आणि ते आम्ही होऊ देणार नाही. का हो? तुमचे आज आमदार किती आहेत, खासदार किती आहेत? आज मराठा आमदार एकशे साठ आहेत, खासदार किती आहेत विचार करा ना तुम्ही. आणि एवढे असताना माझ्या ओबीसी बांधवांनी तुम्हाला मतदान दिले नाही का? माझ्या ओबीसी मतदान ओबीसी बांधवाच्या मतावर तुम्ही आमदार झाला नाही का? अहो मग कधीतरी ओबीसी बांधवाला तुमची मतं देऊन करा ना आमदार, करा ना खासदार, आणि नका शिरू तुम्ही ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या भानगडीमध्ये. करू देत छोट्या छोट्या गावामध्ये ज्याचा त्याला आपापल्या समाज बांधवांचं रक्षण, समाज बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून जाऊ दे, त्यालाही समानतेची वागणूक मिळू दे. माझ्या ओबीसी बांधवांमध्ये संभ्रम अवस्था निर्माण आहे.
आणि ओबीसी समाजाचं आरक्षण कुणीही हिसकावून घेऊ नये यासाठी आणि हा आवाज जो आहे ओबीसींचा, आज आपण संख्या पाहिलेली आहे, सर्व सकल ओबीसी मध्ये साळी, माळी, कोळी, धनगर, सनगर, आज मुस्लिम समाज असेल किंवा सगळे समाज या ठिकाणी आले होते आणि त्यांना नेतृत्व पाहिजे होतं या ठिकाणी, या पश्चिम महाराष्ट्रामध्ये. माननीय chagan bhujbal साहेब हे या महाराष्ट्राचे ओबीसीचे लढवय्ये नेते आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आपण आपले उपोषण करते laxman Hake या राज्याचा बुलंद आवाज माननीय गोपीचंद पडळकर साहेब आणि गेली अडीच वर्ष ज्यांनी आपल्या राजकीय पुढचा विचार न करता तन मन धन हे सगळं देऊन ज्यांनी या ओबीसीच्या आरक्षणासाठी सतत काम केलं ते माननीय प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या ह्या सर्वांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही ह्या मेळाव्यासाठी गेली एक महिना प्रत्येक गावामध्ये जाऊन भेटीगाठी घेणं, सर्वांना भेटणं, आपल्या ओबीसी बांधवांचं आरक्षण कसं दिवसा ढवळ्या चोरीला जाते, सांगून सवरून चोरीला जाते. काय म्हणतात की मला आरक्षण ह्या ओबी मराठ्यांना दिलं तर ओबीसीतूनच पाहिजे. दहा टक्के आरक्षण दिल्यानंतर तुम्ही हत्तीवरून साखर वाटली, आणखी काय तुमच्या मनात आलं की परत तुम्ही हट्ट, बाल हट्ट म्हणतात त्याला, बाल हट्ट. ज्या पद्धतीने एखादं बाळ हट्ट करतं, लाडकं बाळ म्हणतात त्याला, जे नवसानं जन्माला येतं ना, तशा पद्धतीनं जरांगे साहेबांनी या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये खेळ मांडलेला आहे. आणि हा जो खेळ आहे मोडीत काढण्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये हा महाएल्गार मेळावा घेतलेला आहे.
आता त्यांनी नवीन भूमिका घेतली की एकशे तेरा जणांना आम्ही पाडणार आहे.
अहो कुणाला कुठल्या एकशे तेरा जणांना पाडणार आहे ते सांगा ना, तुम्ही नावं घ्या कुठल्या एकशे तेरा जणांना पण.
कुणबी असतील, महाजन असतील.
आणि तुम्ही केलंच ना कार्यक्रम, तुम्ही करतायच ना, पण ओबीसी काय एवढा दूध खुळा नाहीये, ओबीसी ला कळतंय. आता ओबीसी पण हातात घेईल ना आपली भूमिका. आता फार नाही, घोड मैदान जवळ आहे ना, ओबीसी ला समजतात सगळ्या गोष्टी. ओबीसी आपली जी भूमिका आहे ती येत्या काळामध्ये तुम्ही बघाल, जर ओबीसींना ह्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त प्रत्येक पक्षाला मी आव्हान करते, प्रत्येक करते प्रत्येक पक्षानं ओबीसीला प्रामाणिकपणानं त्या त्या गटामध्ये ओबीसीला विधानसभेचं तिकीट दिलं पाहिजे. आणि विधानसभेचं तिकीट देत असताना जर माझा ओबीसी समाज सभागृहामध्ये गेला तरच आमच्यावर जो अन्याय होतोय तो थांबेल.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.